दूध उतू जाणे शुभ की अशुभ जाणून घ्या, शास्त्र काय सांगते. रोजच्या जीवनात अशा काही गोष्टी घडत असतात, जसे की आरसा फुटणे, दूध फाटणे, तर काही वेळेस नकळत आपल्या हातून दूध उतू जाणे यासारख्या घटना घडल्या की आपल्याला या संकेतांचा अर्थ आपल्याला समजत नाही आणि त्याबद्दल आपण काही वेळेस चुकीचा अर्थ काढतो. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आपल्या रोजच्या जीवनात काही वेळेस विविध स्वरूपाच्या गोष्टीत घडत असतात. काही गोष्टी शुभ संकेत देत असतात तर काही अशुभ संकेत देत असतात. आपल्यापैकी बऱ्याच जणांना या संकेताबद्दल माहिती नसते, त्यामुळे कोणतीही गोष्ट घडली की आपण घाबरून जातो आणि काही वेळेस चांगले संकेत असताना आपण त्याला अशुभ मानतो, तर काही वेळेस त्याचे उलटेसुद्धा होत असते. आज पण अशाच काही संकेताबद्दल बोलणार आहोत. ते अशुभ आहेत का शुभ हे पण जाणून घेणार आहोत. रोजच्या जीवनात अशा काही गोष्टी घडत असतात, जसे की आरसा फुटणे, दूध फाटणे, तर काही वेळेस नकळत आपल्या हातून दूध उतू जाणे यासारख्या घटना घडल्या की आपल्याला या संकेतांचा अर्थ समजत नाही आणि त्याबद्दल आपण काही वेळेस चुकीचा अर्थ काढतो. बऱ्याच वेळेस मांजर आडवी जाणे आणि त्यावेळेस बरेच व्यक्ती आपल्या मनात ही गोष्ट ठेवून पुढील काम करत राहतात. या काही घटना ज्या घडत असतात त्या भविष्यात होणाऱ्या घटनांचे काही संकेत देत असतात. मग ते संकेत काही वेळेस शुभ असतात आणि काही वेळेस अशुभ असतात. दूध उतू जाणे अशुभ के शुभ हे पण जाणून घेऊ. जर आपल्या हातून नकळत जर दूध उतू गेले तर ते शुभ संकेत असते. याचा अर्थ असा होतो की आपल्याला भविष्यात आर्थिक लाभ होऊ शकतो किंवा बऱ्याच दिवसापासून अडलेले काम पूर्ण होऊ शकते. थोडक्यात काय तर दूध उतू जाणे चांगले असते, पण हे दूध नकळत उतू गेले तर चांगले असते, पण आपण जाणून बुजून उतू घालवले तर ते चुकीचे संकेत असतात.
मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहा. अजून एक गोष्ट म्हणजे जर का दूध सांडले तर ते अशुभ मानले जाते. आपल्या हातून जर नकळत दूध सांडले तर ते अशुभ मानले जाते. याचा अर्थ भविष्यात येणारे संकट याची चाहूल आपल्याला देत असते. जसे की आपल्याला मिळणारे काम दुसऱ्याला मिळणे, एखादा अपघात होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर आर्थिक समस्यासुद्धा जाणवू शकते. अशा काही अशुभ गोष्टी आपल्यासोबत घडू शकतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.